2000 कोटींच्या ड्रग्ज तस्करी प्रकरणी अभिनेत्री ममता कुलकर्णीला फरार घोषित करण्यात आलं आहे. खरं तर या संदर्भातलं समन्स ममता कुलकर्णीला आधीच बजावण्यात आलं होतं, नोटीस देण्यात आली होती, कोणतंही उत्तर ममताकडनं मिळालं नाही, त्यामुळे अखेर आज ठाणे क्राईम ब्रांचनं ममताला फरार घोषित केलंय. याची नोटीस पोलिसांनी ममताच्या यारी रोडवरच्या घरावरती लावली आहे. ममता कुलकर्णीला कोर्टासमोर हजर होण्यासाठी 30 दिवसांची मुदत दिली गेली आहे. तरीही ममता कुलकर्णी हजर राहिली नाही तर तिची संपत्ती जप्त होऊ शकते आणि तिच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस बजावली जाऊ शकते. 2000 कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणात विकी गोस्वामी आणि ममता कुलकर्णी हे दोघेही फरार आहेत.
2000 कोटीच्या ड्रग्ज रॅकेट प्रकरणामध्ये अभिनेत्री ममता कुलकर्णी यांना ॲब्स्कॉन्डर फरार घोषित करण्यात आलेला आहे आणि तीच कारवाई करत आपण ठाणे क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांना इथं पाहू शकतो. अंधेरी इथे ममता कुलकर्णी त्यांचं घर आहे, तिथं प्रोक्लेमेशनची कारवाई करत, म्हणजे NBWला उत्तर नाही दिलं आणि म्हणूनच कोर्टाकडनं प्रोक्लेमेशनची कारवाई करण्यात येते आणि ठाणे क्राईम ब्रांचचे अधिकारी जे आहेत ते आपण इथे पाहू शकतो. त्या घराच्या इथे त्यांनी नोटीस लावली आहे. ही जी कारवाई आपण केली आहे त्याला पाहता आधी NBWला उत्तर दिलं नाही म्हणून ही पुढची कारवाई आहे.
बरोबर, NBWला उत्तर नाही दिलं, त्याच्यामुळे आता प्रोक्लेमेशनची प्रोसिजर करतो आहे आपण. मान्य कोर्टाने आपल्याला तशी आदेश दिलेले आहे, त्याप्रमाणे आपण 82प्रमाणे प्रोसिजर करतो आहे.
यांच्या नातेवाईकांशी कोणाचा संपर्क होऊ शकला आहे का आणि हे त्यांचं घर आहे, किती फ्लॅट्स आहेत या बिल्डिंगमध्ये?
या बिल्डिंगमध्ये त्यांचे 3 फ्लॅट्स आहे आणि त्यापैकी ज्यांच्या नावावर शेअर होल्डर आहे त्यांनासुद्धा आम्ही संपर्क करत आहोत आणि त्याबाबत अधिक माहिती घेतो आहे.
सर, आता प्रोक्लेमेशनची आपण नोटीस इथे लावली आहे, ह्याच्या पुढची कारवाई काय असणार आहे?
30 दिवसाच्या आत जर आरोपी हा हजर होत नसेल तर कोर्ट ज्या पद्धतीने याच्या पुढे फर्दर जी ऑर्डर काढेल त्या ऑर्डरचं पालन करून आम्ही पुढील प्रोसिजर करत आहोत.
RCN issue होऊ शकते रेड कॉर्नर नोटीस यांच्यावर?
होऊ शकते RCN issue.
RCN issue झाल्यानंतर भारतात आणण्यासाठीही प्रयत्न करण्यात येतील, कारण त्या अक्यूज आहेत, आरोपी आहेत आणि कोर्टाकडनं वारंवार सांगितलं जातं आहे की तुम्ही प्रयत्न करा त्यांना भारतात आणण्यासाठी.
बरोबर आहे, इंटरपोलच्या मदतीने आम्ही पुढील प्रोसिजर करतो आहे. त्याबाबत आता कोर्ट आणि वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
म्हणजे अडचण निश्चित वाढली आहे ममता.
नक्कीच.